करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पालकमंत्र्यांचे सहकारी संशयित आहे असं सांगण्याचा प्रयत्न रुपेश राऊळ यांना मेसेज पाठवून केला, पण आम्ही असल्या धमक्यांना भीक घालत नाही. गृहमंत्र्यांचा कारभार ढिसाळ झालाय, कायदा सुव्यवस्थेचं राज्य नाही. प्रिया चव्हाणच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. संबंधितांचे मोबाईल ताब्यात घेऊन मिलिंद मानेंचं चॅटिंग तपासा अशी मागणीही माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे.
फोटो पाठवले असतील, कोणाला तरी वाटत असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी. हे पालकमंत्र्यांचे सहकारी आहेत, पालकमंत्र्यांच्या सहकार्याबद्दल ते त्यांच्याबद्दल ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरं असं पण असू शकेल की ह्याच असलेल्या कुटुंबांपैकी कोणतरी नातेवाईक ते फोटो पाठवून आम्ही कोणाच्या जवळ आहोत ते सांगण्याचा प्रयत्न करत असतील, पण त्यांना मी मेसेज देतो की असल्या कोणालाही आम्ही घाबरत नाही आणि कोणालाही आम्ही भीक घालत नाही. आज जिल्हे जे असले राज्याचे गृहराज्यमंत्र्यांचा पूर्ण कारभार ढिसाळ झालेला आहे. ज्या कॅन्टीन्समध्ये येऊन एखादा आमदार कोणाला तरी मारहाण करतो, सभागृहात गाजतो, अशा प्रकारचं सर्व सर्वांनी कायदा सोडलेला आहे. त्यामुळे ह्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही या कुटुंबाच्या पाठीमागे असणार आहोत. सर्वजणांनी कोणताही पक्षीय स्वार्थ न घेता या कुटुंबाच्या पा पाठीमागे उभं राहून या कुटुंबाला जमल्यास वेळ पडल्यास वकील लागला तो वकील पण आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बोललो याबाबत एस पीना सांगितलं त्यांच्या मोबाईलमध्ये आणि कोणाकोणाचे मेसेज आहेत, व्हॉट्सअप आहेत, कोणाकोणाला अजून चॅटिंग केलं आहे ते सर्व माहिती घ्या. कारण हा माणूस असा नाही आहे तर संपूर्ण देवगडमधल्या शहरातल्या लोकांना माहिती आहे की बायकोच्या पदराच्या आडून काय काय करतो, बायको नगराध्यक्ष आणि हा पाप नवरा काय काय करतोय सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे देवगडवाल्यांची पण अंतर्गत मानसिकता आहे की ह्याला शिक्षा झाली पाहिजे.